ॲडव्होकेट विजय कुऱ्हाडेजी एक महत्त्वाचं अभियान आता त्यांनी सुरू केलं आहे आणि त्याच्यात जुन्नर, आंबेगाव, त्याचबरोबर अकोल्यातूनही आम्ही सगळेजण त्या अभियानाला साथ देतोय. तर बिबट मानव जो संघर्ष आहे त्याच्यातून आपल्याला हा संघर्ष टळला पाहिजे, बिबट्याची त्यातून बिबट बाजूला करून मानवाची त्यातून सुटका झाली पाहिजे, अशा पद्धतीचे हे अभियान आहे. त्यासाठी एक ॲप लॉन्च केलेलं आहे आणि त्यातून काय होणार आहे की तुम्ही लोक जेव्हा त्या ॲपद्वारे तुमचा समस्या, तुमच्या मेसेज जेव्हा वरती मग राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री त्या लोकांपर्यंत जेव्हा संदेश जाणार आहे तुमचा, तर त्यातून साहजिक आहे की शेड्यूल वन मध्ये असलेला हा बिबट्या त्या शेड्यूल वन मधून काढला जाईल आणि भविष्याच्या काळामध्ये मग त्याच्यावरती जी कारवाई करायची ती शासनाकडनं, सरकारकडनं केली जाणार आहे. आणि जर तसं होताना दिसलं नाही तर आपल्याला रिट पिटिशन दाखल करून त्याबाबत न्याय पण मागता येईल. म्हणून या अभियानामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.